गेल्या कित्येक दशकांपासनं लोक इकडे येतात आणि तिकडं देवीचं दर्शन घेऊन देवीकडं आपल्या मनोकामना, देवीकडं आपल्याला हवे असणाऱ्या गोष्टी मागतात, त्यांच्या मनोकामना त्या देवीसमोर ठेवतात आणि प्रसन्न अंतकरणाने घरी जातात. अर्थातच मी बोलतोय ते म्हणजे श्री सप्तशृंगी मातेचं देवस्थान असलेलं वणीगडाबद्दल. वणीगड हा तुम्ही जर बघितला तर डोंगराच्या कुशीत वसलेला. वणीगडाच्या पायथ्याशी पोचेपर्यंतचं जे टर्न आहे, जे Travel तुम्हाला करायला लागतं, त्याच्यामध्ये जे टर्न आहेत ते खूप शार्प आहेत. ओके, त्याच्यामुळे समोरून येणारे जे ऑब्जेक्ट किंवा जी गाडी आहे ती आपल्याला कळत नाही. बट वणीच्या पायथ्याशी, वणी देवीच्या पायथ्याशी पोहोचल्यानंतर तुम्हाला तिथं दोन ऑप्शन आहेत. एक तर तुम्ही पायऱ्या चढून जाऊ शकता किंवा जर दुसरं ऑप्शन आहे, तुम्ही एकशे वीस रुपयाचं तिकीट घेऊन तुम्ही रोपवेनं थेट वरती जाऊ शकता. आणि रोपवेनं वरती गेल्यानंतर तुम्हाला तिथं छोटीशी रांग आहे जी पास करून तुम्ही देवीच्या पायथ्याशी, देवीच्या चरणाशी पोहोचता. आणि त्याच्यानंतर प्रत्येकजण जिथं ज्या त्या कारणासाठी आलेला असतो तो त्या आपल्या इच्छा, नवस देवीकडं मागतो, देवीच्या पाया पडतो, देवीचं दर्शन घेतो आणि प्रसन्न अंतकरणाने घरी जातो. आणि हाच काहीसा आमचा प्रवास. देवीचं दर्शन घेतल्यानंतर या डोंगरावरती आम्ही थोड्या वेळ थांबलो, कारण की एकदम जोरात वाहणारं वारं, सर्वत्र दिसणारी शांतता आणि मनाला शांत करणारं वातावरण. एकंदरीत थोड्या वेळ तिथं थांबलो आणि परत परतीच्या प्रवासाला निघालो. तर असा होता आजचा हा आमचा प्रवास. धन्यवाद.